काय सांगाल आणि कार्यक्रम हे कुठे कुठे घेतले आणि विद्यार्थ्यांसाठी काय मनोगत?
रामकृष्ण हरी.
खाली घ्या.
रामकृष्ण हरी. नमो सद्गुरु तुक्या ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. आज आपण लहान गाव नांदेड या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी तालुकास्तरीय भव्यदिव्य असं वारकरी बाल संस्कार शिबिर, तेही मोफत. जसं सद्गुरू जोग महाराज यांची परंपरा अखंडपणे चालत आहे. विद्यार्थ्यांना फी नाही आणि शिक्षकांना पगार नाही, अगदी त्याच नियमाने हे शिबिर चालू आहे. सद्गुरू जोग महाराज संस्थेमध्ये 4 वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण करून हभप अविनाश महाराज देशमुख आणि त्यांचे सगळे सहकारी ओम महाराज म्हात्रे असतील, ऋषी महाराज बोराळे असतील, शंकर महाराज निकम असतील, प्रवीण महाराज असतील, किरण महाराज मोरे असतील, शुभम महाराज असतील सोनवणे, हे असे आधी सगळे सहकारी एकत्र येऊन महाराष्ट्रामधलं सर्वात मोठं शिबिर आणि ते सुद्धा निशुल्क, जवळजवळ 400 विद्यार्थ्यांचा या शिबिरामध्ये सहभाग होता आणि या शिबिराचा आज समारोप होत आहे. 15 दिवस सलग वारकरी संप्रदायाचा भजन कीर्तन, हरिपाठ आसन, पुन्हा श्रीमद भगवद्गीता आसन, टाळ आसन, मृदुंग आसन, या सगळ्या पारंपरिक जे काही वाद्य आहेत आणि त्याबरोबर भजनाच्या चाली असतील, या सगळ्यांचं प्रशिक्षण या शिबिरामध्ये दिलेलं आहे. आपल्या मुलांना आणि पुढच्या येत्या उगवत्या जो काही ही जी पिढी आहे, ह्या पिढीला आपला धर्म कळावा ह्याचा अट्टहास या सगळ्या कीर्तनकार महाराज लोकांनी धरलेला आहे. ह्यातनं एकच आहे की जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी जसं 18 पगड जातीतला समाज एकत्र केला, यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, करावा विचारा न लगे चिंता कोणासी, अगदी त्याच नियमाने हा संपूर्ण 18 पगड जातीतला समाज इथं शिबिरामध्ये एकत्र आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी शिबिर घेण्याचा संकल्प या सगळ्या महाराज लोकांनी केलेला आहे. अर्थात आम्ही सुद्धा त्यांच्या सहयोग करत आहे की जगद्गुरु तुकाराम महाराजांचा वंशज या नात्याने या शिबिराला पूर्णपणे पाठिंबा आहे आणि पुढे भविष्यामध्ये असे अनेक उपक्रम हे तरुण युवा वारकरी कीर्तनकारांनी, वारकरी संप्रदायातल्या महाराज लोकांनी करावा की जेणेकरून या महाराष्ट्रामध्ये आज जो काही जातीय वाद होत आहे, राजकीय जातीचा फायदा घेत आहेत आणि त्यातनं आपला फक्त स्वतःचा फायदा पाहत आहेत, तो न पाहता आपला हिंदू समाज हा कसा एकत्र राहील आणि आपला धर्म कसा टिकण, गाथा ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून आपल्या लोकांना जे काही ब्रह्मज्ञानापासून जे आपण वंचित राहिलोय ते सगळं ज्ञानेश्वर महाराजांनी ये मराठीची नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, घेणे देणे सुखची वरी होऊ दे या जगा. या अर्थाने आपण पाहिलं पाहिजे की ज्ञानोबारायांनी 700 वर्षापूर्वी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला ब्रह्मज्ञान वाटण्यासाठी मराठी भाषेमध्ये गीता तयार केलेली आहे. आणि आज आपण जर पुन्हा त्याच मराठी लोकांमध्ये जर जातीवाद निर्माण करून जे काही तत्वज्ञान आहे, ब्रह्मज्ञान आहे, त्यापासून तर वंचित ठेवतोच आपण, पण आपण त्यांच्या विकासापासून सुद्धा त्यांना आपण वंचित ठेवतोय. आणि हे सगळं काम
तालुक्यामध्ये एकूण किती विद्यार्थी आहेत?
तालुक्यामधील एकूण 400 विद्यार्थी या शिबिरामध्ये उपस्थित आहेत आपल्या अर्धापूर तालुक्यामधून.
मी भीमराव दिगंबरराव देशमुख, राहणार लहान, तालुका अर्धापूर. मी आमच्या गावामध्ये गावकरी आणि इतर यांच्या सहकार्याने जे बाल संस्कार कार्यक्रम गेल्या 15 दिवसापासून आमच्या इथे घेतलेला आहे. आळंदीचे तुकाराम महाराजाचे वंशज इथं आज उपस्थित झाले, अनिकेत महाराज व बाकी त्यांचे सहकारी आहेत. त्यांनी आमच्या गावामध्ये जवळजवळ आमच्या 2-3 तालुक्यातल्या 50 गावच्या विद्यार्थ्याला विनामूल्य इथं राहणं, खाणं, पिणं, सगळ्या व्यवस्था सगळी करून बऱ्याच भाविकांनी त्यातल्या पंक्ती वगैरे घेतलेल्या आहेत. आणि त्यातलाच एक भाग आज माझी पण पंगत आहे. त्यानिमित्तानं मी विनामूल्य हे जे सेवा करत आहेत वारकरी संप्रदायाची व आपल्या सनातन धर्माची जे प्रचार करायलेत, त्याबद्दल माझं बी मन जरासं गैवरून आल्यामुळं मी सगळ्यांचा सत्कार छोटेखानी ठेवला होता, आज ते केला. आणि हे उपक्रम अतिशय आपल्या धर्मासाठी चांगला आहे, कारण आपला धर्म, धर्म सोडून, देव सोडून एकड भरकटत चालल्यासारखा चाललेला आहे. मी त्या टीव्हीच्या याच्यातून, मोबाईलच्या माध्यमातून बघितलं, काही ते व्हॉट्सअपवर बघितलं की बुवा काही मुसलमानाच्या लेकराला त्यांना कोणी ते हे करतात ना रील, त्यांनी विचारलं, तुमचा कलमा वाचून दाखवा, ते कलमा वाचून दाखवते, नमाज पढून दाखव, नमाज अदा करून दाखवते, अजान दे म्हणलं तर अजान देते. आणि आपल्या हिंदू धर्म संस्कृतीतल्या शिकले सवरलेल्या माणसाला, टाय सूट बूट घालून जाणाऱ्या माणसाला जर विचारलं हनुमान चालिसा मग, तर ते समोरच जाते. एखाद्याला जर काही देवाच्या बद्दल विचारलं, रामाची सीता कोण होती, ते पण असं कोणालाही माहीत नाही. याच्यातून आपला जे हिंदू धर्म आहे, हे याच्यातून एक हे चाललेलं आहे, पलीकडे. म्हणून हे जे वारकरी संप्रदायाने हे लेकराच्या मनामध्ये जे रुजवायचं काम केलं, आज आमच्या इथले 400 विद्यार्थी आहेत. 400 विद्यार्थ्यांमध्ये रोज सकाळी उठून <clears throat> yoga, गीताचे पाठ, अभंग असा सगळा उपक्रम घेतलेला आहे, असा सगळा उपक्रम घेतलेला आहे आणि त्याच्यातून बरंच काही ह्या लेकरायला शिकण्यात मिळालं. आणि जेणेकरून माझं मत असं आहे, भविष्यामध्ये यांना सगळं काही लक्षात राहील आणि भविष्यामध्ये यांना आपल्या सनातन धर्माविषयी आदर राहील आणि ते चांगले वागतील या उद्देशाने हे जे कार्यक्रम घेतला हे चांगलं आहे. मी सर्व गावकऱ्याच्या वतीनं, आमचे सरपंच, आमच्या सगळ्याच्या वतीनं मी सर्व हे जे महाराजाची टीम आहे त्यांचा सगळ्याचा आभार मानतो. धन्यवाद.
आदरणीय श्री प्रेमानंद महाराज काळे यांचा सत्कार गजानन कोळशीकर करतील. गजानन कोळशीकर. यानंतर हरिभक्त परायण श्री अविनाश महाराज देशमुख चाबरेकर यांचा सत्कार श्री विलास महाराज स्वामी करतील.